समाजात अशी अनेक माणसं आहेत जी नेहमीच आपल्या कार्यानं समाजाला मार्गदर्शन करत असतात. अशा निवडक व्यक्तींचा आणि संस्थांचा ब्राह्मण सभा कुडाळ यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. औचित्य होतं गुरुपौर्णिमा उत्सवाचं. रविवारी सायंकाळी कुडाळच्या कुडाळेश्वर मंदिरामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून ब्राह्मण सभा कुडाळ यांच्या वतीनं या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर सत्कारमूर्ती जीवन आनंद संस्थेचे संदीप परब, मिशन आधार संस्थेचे सम्राट कुडतरकर, वेदमूर्ती सचिन भाटवडेकर, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद देसाई, ब्राह्मण सभेचे कुडाळ तालुका अध्यक्ष अमेय आठले, माजी अध्यक्ष प्रकाश कुंटे, उषा आठले उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि श्री परशुराम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. गुरु हा केवळ एक शब्द नसून जीवनाचं सार समजावण्याची आणि घडवण्याची ताकद असलेली व्यक्ती म्हणजे गुरु. एक वेगळा दृष्टिकोन देऊन नवी दिशा दाखवणारी व्यक्तिमत्व ही गुरु समानच असतात. अशा व्यक्तींचा सन्मान यावेळी करण्यात आला. जीवन आनंद संस्थेचे संदीप परब यांचा पीडित दुर्बल यांच्यासाठी असलेल्या कार्यासाठी उषा आठले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर कोरोना काळापासून समाजातल्या पीडितांसाठी आधारवड ठरलेल्या आधार मिशनचे सम्राट कुडतरकर यांचा सत्कार प्रकाश कुंटे यांच्या हस्ते करण्यात आला. नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मिलिंद देसाई यांचा सत्कार प्रकाश कुंटे यांनी केला. तर वेदमूर्ती सचिन भाटवडेकर यांनी उषा आठले यांच्या हस्ते सत्कार स्वीकारला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांची प्रतिमा असं या सत्काराचं स्वरूप होतं. ब्राह्मण सभेचे प्रकाश कुंटे यांनी नुकतीच आपल्या वयाची 76 वर्ष पूर्ण करून 77व्या वर्षात पदार्पण केलं. त्याबद्दल त्यांचा देखील सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. उपस्थित सत्कार मूर्तींनी सत्काराला उत्तर देताना ब्राह्मण सभेचे आभार मानले.
अशी छोटी छोटीशी कामं असतात ती आपण सहज करतो आणि मग त्याचे हे सगळी मंडळी समाजकार्य म्हणून त्याचं रूपांतर करतात. असं काय फार मोठं नाही आहे. ज्या आपण समाजामध्ये राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्यातनं एक काम करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कार्य आहे. म्हणजे आता सुद्धा कोणाला वाटत असेल की असं आपण काहीतरी समाजात काहीतरी काम करावं, तर हे काम आपल्याला काय काम करावं हे दाखवण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समर्थ आहे. आपण संपर्क करा, तुम्हाला सामाजिक कार्य करण्यासाठी कितीतरी मार्ग आहेत.
एका वृत्तपत्राने पेपरमध्ये न्यूज आली आणि त्याच्यामुळे बऱ्याच तुमच्यासारख्या असंख्य लोकांनी आर्थिक मदत केली. त्यामुळेच कदाचित 18,000 एवढा मोठा टप्पा आम्हाला गाठायला मिळाला. पण त्याच्यामुळे बऱ्याच लोकांनी सपोर्ट केला आणि म्हणाले की आपण रजिस्टर करूया आणि बरीच कामं करूया. त्यामुळे गेली कंटिन्यू एवढी वर्ष बरीचशी अशी कामं चालू आहेत. महत्त्वाचं म्हणजे कुठलाही गाजावाजा न करता किंवा भविष्यात आम्हाला कुठलाही राजकीय पक्ष स्थापन न करायचा आहे किंवा कुठे एंट्री करायची नाही आहे.
स्वतःचं समाधान करण्यासाठी हे आम्ही सगळ्यांनी केलं आहे. त्याच्यामुळे मला पण माझी सगळ्यांना हीच विनंती राहील की जास्तीत जास्त लोकांनी मिशन आधारमध्ये तुम्ही पण सामील व्हावं, जेणेकरून अजून बरीच अशी कामं करायची आहेत. आणि मिशन आधारचं एकच ध्येय राहिलं नेहमी की गरजवंताला त्याची खरी गरज ओळखून त्याला मदत करणं.
आम्ही बहिणींचं सांभाळ करतो, काहींचं आपण सुचत, काहींनी ते वारसा केलेला आहे, पण मुलांचं असं काही वृत्त आहे. कुडाळातले बरेच लहान पोरं आताच काय हे कुडाळातला नम्र माणूस होऊन गेला. असे निराधार बांधव आहेत. आजही आमच्या तळजाचा डोंगर आहे, कारण खर्चाचं काय निघत नाही. आता मला जशी वाटतं का तुम्ही प्रत्यक्ष भेटून या, आम्ही असं सांगत नाही, पण खरंच तुमच्या मताशिवाय आम्ही काही चालत नाही. निदान आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त एकाच दिवसाचा 3-4 वेळेचा नाश्ता दिला तरी आमचं जरा कर्ज थोडंसं कमी होईल. मी या निमित्ताने आवाहन करतो.
या कार्यक्रमाला ब्राह्मण सभा कुडाळचे अध्यक्ष अमेय आठले, माजी अध्यक्ष प्रकाश कुंटे, सचिव दीपाली मणेरीकर, नीलाक्षी कशाळीकर, अमेय कशाळीकर, शशांक जडिये, राजू जांभेकर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सत्कार सोहळ्यानंतर वेदमूर्ती सचिन भाटवडेकर यांचं गुरुपरंपरेवर आधारित प्रवचन झालं. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उदय वेलणकर यांनी केलं. या कार्यक्रमाला कुडाळमधील रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.